नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. जोपर्यंत गणेश नाईक आहे तोपर्यंत दहा एफ एस आय नवी मुंबईत होऊ देणार नाही. एस आर एच्या नावाखाली व्यापारीकरण चालू आहे हे सुद्धा होऊ देणार नाही.
दहा एफ एस आय दहा एफ एस आय जर या ठिकाणी या शहरात वापरला गेला, या दहा एफ एस आयच्या अनुषंगाने होणाऱ्या वस्तीमध्ये पाणीपुरवठा होईल, इथल्या शैक्षणिक बाबी होतील, हॉस्पिटलच्या होतील, एकावर एक तीन माणसं चालायला लागतील, म्हणजे अंडरग्राऊंड जमिनीवरचे आणि स्कायवॉक करून चालायला लागेल. व्यापारी करून करून पैसा खिशात घालून भविष्यकालच्या पिढीकरता संकट त्या ठिकाणी निर्माण करण्याची माझी इच्छा नाही आणि मी करू देणार नाही. जोपर्यंत गणेश नाईक आहे तोपर्यंत अशा प्रकारचा अविचाराने घेतलेला निर्णय पुरा होऊ देणार नाही. वेळ पडली तर त्याच्याकरता रस्त्यावर येईल. हां, शासनाच्या माध्यमातून म्हाडा स्वरूपाच्या जर जबाबदार म्हणजे ज्याला आपण म्हणजे ऑथेंटिक कॉन्ट्रॅक्टरमार्फत नियमानुकूल काही गोष्टी असतात त्या गोष्टी झोपडपट्टीचा विकास व्हावा, मूल गावठाणाचा म्हणजे आणि गरजेपोटी बांधलेली घरं आणि त्याचबरोबर एल आय जीमध्ये ज्या लोकांनी बांधले त्या सर्वांचा शेवटी नवी मुंबईचे नागरिक ते झाले सगळे, अशा सर्व घटकांना विश्वासात घेऊन त्याच्यावर लादायची नाही कुठली योजना. काही ठिकाणी लोकांना म्हणजे धाक दपटशा करून लोकांच्या सह्या घेऊन काही अशा गोष्टी करण्याचा काही लोकांचा इरादा होऊ देणार नाही. आपण आता गावठी भाषेत म्हणत होतो, टायगर अभी भी जिंदा है.
ऐरोली विधानसभा क्षेत्राचे आमदार गणेश नाईक यांनी जनसंवाद सुरू केला असून ऐरोली विधानसभा क्षेत्रातील नागरिकांच्या समस्यांचे निरसन करण्यासाठी ऐरोली, घणसोली, कोपरखैरणे येथे जनसंवाद आयोजित केला जाणार आहे. ऐरोलीमध्ये दर सोमवारी भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात सकाळी दहा ते बारा या वेळात आमदार गणेश नाईक उपस्थित राहणार असून त्या ठिकाणी नागरिकांनी समस्या घेऊन यावे असे आवाहनही आमदार गणेश नाईक यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. गरजेपोटी बांधलेली घरे असतील, झोपडपट्टीचा विकास, एल आय जीची घरं यांच्या पुनर्विकासासाठी जर दहा एफ एस आयची मागणी केली असेल तर त्यातून जर व्यापारीकरण होत असेल तर त्याला प्रथम माझा विरोध असेल. वेळ पडल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशाराही आमदार गणेश नाईक यांनी दिला आहे. यावेळी ऐरोली नगरातील भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सर्वसामान्य नागरिक आपल्या समस्या घेऊन आमदार गणेश नाईक यांची भेट घेऊन ते निरसन करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला आमदार गणेश नाईक यांनी आश्वासन दिले आहे की हे शासकीय दरबारीचे प्रश्न असतील, शैक्षणिक प्रश्न असतील, एम एस सी बीचे प्रश्न असेल तो निश्चित सोडवण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
मी आता दर सोमवारी दहा ते बारा हे ऐरोलीच्या ऑफिसमध्ये बसणार आहे. लवकरच घनसोलीमध्ये सुद्धा एक दिवस ठरेल, एक दिवशी कोपरखैरण्यामध्ये, म्हणजे ऐरोली, घनसोली, कोपरखैरणे हे तीन नोड हे ऐरोली मतदारसंघामध्ये येतात. पूर्वी जनता दरबार व्हायचा, दर आठवड्यातून एक दिवशी मी भावे थिएटरमध्ये लोकांना भेटायचो. आता तो जनता दरबार होत नाही. परंतु आता या ठिकाणी आलेल्या तक्रारी महानगरपालिका गेली वीस वर्ष दोन हजार वीसपासून अस्तित्वात नाही, त्याच्यामुळे नगरसेवक इथे नाहीत आणि म्हणून पाण्याच्या समस्या, ड्रेनेज जाम झालेत, एम एस सी बीची वीज पुरवठा नीट होत नाही, रेशनिंगच्या काही तक्रारी आहेत, काही शाळांच्या बाबतीमध्ये एक आज शाळेत तक्रार मी नाव नाही घेत की त्या शाळेने मैदानामध्ये टर्फ ते काय टर्फ बांधलेले आहे आणि नियमाप्रमाणे सिडकोकडून जी भूखंड घेऊन इमारती बांधल्या किंवा सिडकोने इमारत बांधून दिली त्या बाजूचा मैदान हा शाळेच्या विद्यार्थ्यांकरता वापरला जावा, परंतु त्याच्या व्यतिरिक्त शनिवार रविवारी हा नागरिकांकरता वापरण्यात यावा. परंतु त्या नियमाचा भंग करून काही शाळांनी त्या ठिकाणी टर्फ काढून व्यापारीकरण केलेलं आहे. तशा प्रकारची तक्रार मी शिक्षण अधिकारी ज्या आपल्या इथल्या ज्या महिला आहेत, महिला अधिकारी, त्यांना त्यांना मी फोन करून सांगितलं. एम एस सी बीच्या पाच सेक्टरमध्ये पाण्यात मी लाईटचा प्रादुर्भाव आहे म्हणून मी आनंद सुतार आणि जब्बार खान यांना मी अधिकाऱ्यांना चार वाजता बोलायला सांगितलं. वाहतुकीच्या अनुषंगाने काही ठिकाणी थांबे निर्माण करावे मी जनरल मॅनेजर एन एम एम टीना सांगितलं. ज्या गोष्टी टेलिफोनवर शक्य त्यांना, आणि येताना लोकांना सांग येताना तक्रारी लेखित घेऊन या आणि जो तुम्ही पूर्वी प्रयास केलेला त्याची तुम्ही कॉरस्पॉन्डंट दावा, जेणेकरून मी कव्हरिंग लेटरने तिथं पत्र पाठवीन आणि त्या गोष्टी सुरळीतपणे पार पडतील. एफ एस आय वाढा पाहिजे.
Two point five two point five.
हां, दहा एफ एस आय दहा एफ एस आय जर या ठिकाणी या शहरात वापरला गेला, या दहा एफ एस आयच्या अनुषंगाने होणाऱ्या वस्तीमध्ये पाणी पुरवठा होईल, इथल्या शैक्षणिक बाबी होतील, हॉस्पिटलच्या होतील, एकावर एक तीन माणसं चालायला लागतील, म्हणजे अंडरग्राऊंड जमिनीवरचे आणि स्कायवॉक करून चालायला लागेल. व्यापारी करून करून पैसा खिशात घालून भविष्यकालच्या पिढीकरता संकट त्या ठिकाणी निर्माण करण्याची माझी इच्छा नाही आणि मी करू देणार नाही. जोपर्यंत गणेश नाईक आहे तोपर्यंत अशा प्रकारचा अविचाराने घेतलेला निर्णय पुरा होऊ देणार नाही. वेळ पडली तर त्याच्याकरता रस्त्यावर येईल. हां, शासनाच्या माध्यमातून म्हाडा स्वरूपाच्या जर जबाबदार म्हणजे ज्याला आपण म्हणजे ऑथेंटिक कॉन्ट्रॅक्टरमार्फत नियमानुकूल काही गोष्टी असतात त्या गोष्टी झोपडपट्टीचा विकास व्हावा, मूल गावठाणाचा म्हणजे आणि गरजेपोटी बांधलेली घरं आणि त्याचबरोबर एल आय जीमध्ये ज्या लोकांनी बांधले त्या सर्वांचा शेवटी नवी मुंबईचे नागरिक ते झाले सगळे, अशा सर्व घटकांना विश्वासात घेऊन त्याच्यावर लादायची नाही कुठली योजना.
काही ठिकाणी लोकांना म्हणजे धाक दपटशा करून लोकांच्या सह्या घेऊन काही अशा गोष्टी करण्याचा काही लोकांचा इरादा होऊ देणार नाही. आपण आता गावठी भाषेत म्हणत होतो, टायगर अभी भी जिंदा है. दहा एफ एस मी तुम्हाला विचारतो, दहा एफ एस आयनी या शहराची जर निर्मिती झाली तर हे शहर राहणार आहे का? आज आपल्या वाशीमध्ये एक ते दीड एफ एस आय पूर्ण ओरिजिनल होता, तर ही परिस्थिती तर दहा एफ एस आय वापरल्यानंतर काय स्थितीवर तुम्ही जस्ट अंदाज बांधा, किती लोकसंख्या वाढेल, पाणी पुरवठा किती लागेल. आणि ज्यांना शॉर्टकटने पैसे कमवून आपल्या ह्या ह्या जीवनामध्ये चैन सुख करून निघून जायचा विचार आहे ना, त्यांच्यासाठी ठीक आहे. पण मी माझा व्यक्तीचा मी का अजून एक तास आहे की एक दिवस, एक आठवडा, एक महिना, वर्ष काय मला नाही माहिती, परंतु मी भविष्यकालामध्ये गणेश नाईक नावाचा एक अविचारी माणूस होता अशा प्रकारचे कोणाच्याकडून उद्गार काढू देणार नाही. आणि म्हणून राज्य शासनालाच मी विनंती केली की तुम्हीच अशा प्रकारचे तज्ज्ञ लोकांच्या माध्यमातून मिनिमम एफ एस आय वापरून जनसामान्याला विश्वासात घेऊन, म्हणजे आमचे प्रकल्पग्रस्त शेतकरी असतील, गरजेपोटी बांधलेली घरं असतील, त्यांनी गावामध्ये आलेले बाहेरचे लोक असतील, म्हणजे आमच्या महाराष्ट्रातले, महाराष्ट्राच्या बाहेरचे, झोपडपट्टीतले आणि कॉलनीमधले, या सर्वांचाच एकूणच जीवनाचा प्रवास सुखकर होण्याच्या अनुषंगानं मी आग्रह धरलेला आहे आणि त्याच ठिकाणी तो पूर्ण होईल असा माझा विश्वास आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून जर का ह्या झोपडपट्ट्यांचा, गाव होता सगळ्यांचा विकास होत, माझा पाठिंबा आहे, पण दहा एफ एस आयला माझा विरोध आहे. मिनिमम त्या ठिकाणी एफ एस आय वापरून त्या ठिकाणी गोष्टी करा, व्यापारीकरण नाही, सरकारच्या माध्यमातून करा, we R supporting. उद्या उद्या सुरू करा, नारळ फोडायला तिथं मी येतो, पण व्यापारीकरण कोणाच्या डोक्यात असेल ना होऊ देणार नाही. तीन तीन पिढ्या, तीन जे तीनदा जन्म घ्यायला घेतला ना तरी गणेश नाईक जिवंत असेपर्यंत या गोष्टी होऊ देणार नाही. बस.